नमस्कार. यंदाची आषाढी एकादशी येत्या सहा जुलै रोजी रविवारी साजरी केली जाणार आहे. या दिवशी महाराष्ट्रातील बरेच बरेच भक्त म्हणजेच विठ्ठलाचे वारकरी तसेच सर्व घरोघरात आषाढी एकादशीचा उत्सव म्हणजेच उपवास मोठ्या आनंदाने केला जातो. या दिवशी तीन राशींच्या लोकांसाठी गोल्डन टाईम सुरू होणार आहे. विठ्ठलाच्या कृपेने केतू पैसाच पैसा देणार आहे या राशींना. येत्या सहा जुलैला आषाढी एकादशी असणार आहे. या दिवशी क्रूर केतू ग्रह आपली स्थिती बदलणार आहे आणि केतीची केतूची ही स्थिती तीन राशींना मोठा फायदा करून देणार आहे. आषाढी एकादशी ही सर्वात मोठी एकादशी मानली जाते. या दिवशी महाराष्ट्रात मोठा उत्साह असतो. पंढरपुरात विठ्ठल भक्तांचा मेळा भरला हो भरला जातो. यंदा आषाढी एकादशीला हा केतू आपली स्थिती बदलणार आहे आणि या तीन राशींचा गोल्डन टाईम सुरू होणार आहे. तर त्या कोणत्या राशी आहेत हे आपण पाहूयात. पहिली राशी म्हणजे केतूच्या भ्रमणामुळे जिला फायदा होणार आहे ती वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी केतूचे नक्षत्र भ्रमण खूप भाग्यवान सिद्ध होणार आहे. अडकलेले पैसे परत मिळणार आहेत. तसेच बँक बॅलन्स देखील वाढणार आहे. करिअरसाठी हा काळ उत्तम असणार आहे. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या उमेदवारांना देखील यश प्राप्त होईल. यानंतरची रास आहे सिंह रास. केतूच्या नक्षत्रातील बदलामुळे सिंह राशीच्या लोकांना देखील मानसिक शांती प्राप्त होणार आहे. मालमत्ता किंवा कार खरेदी करू इच्छिणाऱ्या लोकांचे स्वप्न पूर होणार पूर्ण होणार आहे. आत्मविश्वास द्विगुणित होणार आहे. बेरोजगारांना रोजगार प्राप्त होईल. यानंतरची रास आहे तूळ रास. केतूच्या नक्षत्रातील बदलामुळे तूळ राशीच्या लोकांना देखील फायदाच फायदा होणार आहे. व्यवसाय करणाऱ्यांना नफा प्राप्त होणार असून व्यवसायात विस्तारही होणार आहे. नवीन काम सुरू करणाऱ्यांसाठी हा शुभ दिवस असणार आहे. पांडुरंगाच्या कृपेने धार्मिक यात्रा घडणार आहेत. विष्णूची कृपा तुमच्यावर राहणार असून तुम्हाला अचानक धनलाभ देखील होणार आहे. अशी ह्या तीन राशींना लॉटरी लागणार आहे. म्हणजेच आषाढी एकादशी दिवशी ह्या तीन राशींचा गोल्डन टाईम सुरू होणार आहे. आजच्या व्हिडिओची माहिती कशी वाटली हे कमेंट करून मला जरूर कळवा. धन्यवाद.